कापाय गेले तर कापता कापेना, जाळाय गेली तर दाढी जळता का जळेना? भगवंतांना मारलेली जी गाठ आहे ती त्याच्याशिवाय सुटणार नाही. ते असणार सगळं गाराणं कुठे गेलं? पुन्हा यशोदेच्या घराजवळ. सगळं असं झालं तरी यशोदा मातेला काही खरं वाटेना. आणि मग यशोदा मातेनं त्या ठिकाणी सांगितलं, माझं पोरगं तसं नाही. आईला त्यावेळी भगवंताने ठरवलं की मी कसं आहे ते तुला मी खरोखर मीच दाखवतो. आणि एक दिवशी चोरी केली. कुठे केली? स्वतःच्या घरातच चोरी केली. आणि त्यावेळी मात्र यशोदा मातेला पटलं की हा खरोखरच चोर आहे. आणि त्याला मग सांगितलं, तू दंगा करतोयस, आगाऊपणा करतोयस, तुला आता घरात ठेवायचा नाही. कुठं घालायचा? पोरगं लय दंगा करायला लागलं, 5-6 वर्षाचं झालं की कुठं घालवतात त्याला? शाळेत घालवतात. मग आता तुला शाळेत घालायचं म्हटले. आता त्यावेळची शाळा म्हटल्यानंतर कुठली शाळा? घरामध्ये भरपूर गाई गुरं असायची, घ्यायचं आणि कुठं वनात जायचं. गाई गोपाळ सवंगडी वना. हे जे आता चाली म्हणत बसत नाही. गाई गोपाळ सवंगडी वना, सगळ्या गायी घ्यायच्या आणि वनामध्ये चारायला जायचं. हा नित्यक्रम त्या ठिकाणी. महाराज खूप खेळायचे, हुतुतू हुंबरी हमामा. जसं आता आपण गेलो दिंडीला, 1 तासात मागायचं म्हटलं, तुम्ही लावले किती तास? 2.5-3 तास. माझ्या कीर्तनाचा 1 तास तुम्हीच घेतला त्या ठिकाणी. असं भरपूर तुम्ही खेळला. मग आता असं खेळल्यानंतर मग ती पोरं म्हणायला लागली, देवा त्या गायी सगळ्या कुठे गेलेल्या आहेत त्या आपल्या आमच्या जवळ आण. मग भगवान पावा काढावा, वाजवावा आणि मग त्या ठिकाणी खेळणं थांबवावं. आणि ते भगवंताला म्हणायचं, खांदी भार पोटी भूक, काय खेळावयाचे? तुम्ही म्हणणार आमच्या बी पोटामध्ये भूक लागले, काय तुझ्या कीर्तनाचं? हे काल्याचं कीर्तन असंच असतंय, कुठल्याही भागात जावा ते अर्ध्या 1 तासात वडापच काम सगळं असतंय. खांदी भार पोटी भूक, काय खेळावायचे सुख, खेळायचं सुख नाही आता म्हटले, आम्हाला भूक लागलेली आहे. बरं म्हटले. मग भगवंतानं पावा वाजवून सगळ्या गायी एका ठिकाणी आणाव्या आणि एका ठिकाणी आणून त्या ठिकाणी मग नंतर जेवायला बसावं. त्यावेळी ती गोपाळ म्हणणार, भगवंता चला जेवायला बसूया. देव म्हणणार, माझं आहे कसं सगळ्यांचं असलं तर बसा, नाहीतर नाही. मग ती गोपाळ म्हणणार, तू आहेस मोठ्या घरचा पोर, तुझं आहे सगळं मोठ्याचं खाणं, आम्ही गरीबा घरची लेकरं आहे आणि आमचं असणारी जी शिदोरी आहे ती भाजी भाकरी, तुला जर आमच्यात बसायचं असेल तर आमचं असेल तसं आहे. मग त्यांनी युक्ती करावी, ते काय करायचं, सगळ्याचा करायचा काला, सगळं एकत्र करायचं, त्याचा करायचा काला. आणि तो सगळ्यांनी तो काला भगवंतानं त्या ठिकाणी गोकुळामध्ये केला, तोच काला आपल्या या ठिकाणी. मग भगवंतानं सांगितलं, हा काला सुद्धा वैकुंठामध्ये नाही, तो आपण सर्वांनी खायचा आणि त्याची इच्छा देव करतात म्हणून काल्याची असे देव जली झाले, पाण्यामध्ये ते देव मासे झालेले आहेत आणि त्यांना काला मिळू द्यायचा नाही, तो काला खायचा आणि हात आपल्या पाठीमागं पुसायचे म्हटले, त्या ठिकाणी देवता नसते. ठीक आहे म्हटले. तो काला भगवंतानं त्या ठिकाणी केला, तोच काला आपल्या या ठिकाणी साबळेवाडीमध्ये आहे. म्हणून आपण सगळ्यांनी तो काला एकमेका देवमुखी सुखे घालो हुंबरी असो.
सुखे घालो हुंबरी.
तर बोलता बोलता बोलण्याच्या वेगामध्ये जसं जमल तसं एक तासामध्ये चिंतन करण्याचा प्रयत्न केला आहे. काही चुकीचं जर झालं असेल तर आईच्या उदार अंतःकरणानं माफ करायचं आहे. एकदा ताट बसा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
सर्वांनी
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानराज गोई चांगोबरा,
फिरवा की जरा.
अरे गोई चांगोबरा, तुका म्हणे हाती ठोका, तुका म्हणे हाती ठोका, तुका म्हणे हाती ठोका, अरे कहूने ने दिलो का, अरे कहूने ने दिलो का, अरे कहूने ने दिलो का. गोपाल काना.